नमस्कार. आता ऐश्वर्या ही सारखं सारखं म्हणत असते, माझं आणि ऋषिकेशचं लग्न लावून द्या तरच मी लताबाईंना समोर आणेन. त्यामुळे आता सगळेच टेन्शनला आलेले असतात घरात. त्यावर ना मोठा वादंग झालेला असतो की ऐश्वर्याचं आणि आता ऋषिकेशचं लग्न कसं काय लावून द्यायचं, जानकी ऋषिकेशची बायको आहे, असं करता येणार नाही. सगळेच जण आता जानकीच्या बाजूने उभे असतात. आता इकडे अवंतिका ही खूपच चिडलेली असते. अवंतिका म्हणते की ती खालच्या पातळीची बाई आहेस गो, तुला एवढंसुद्धा कळत नाही, जानकी वहिनी ह्या ऋषिकेश दादांच्या बायको आहेत आणि तरीसुद्धा तू म्हणतेस की तुला त्यांच्याशी लग्न करायचं आहे, तुला काय अक्कल वगैरे आहे की नाही? त्यावेळी आता ऐश्वर्या म्हणते, अगं तू माझ्याशी जरा नीट बोल. ते ऐकल्यावर लगेच अवंतिका खूप चिडते आणि म्हणते, नीट? अगं काय बोलायचं तुझ्याशी, तुझ्याशी बोलण्यात काहीच अर्थ नाही. एक गोष्ट लक्षात घे, तू जे म्हणतेस ते कधीच होऊ शकत नाही आणि तू अशी बाई आहेस, तुला अक्कलच नाही, अशी शून्य डोक्याची बाई आहेस तू. त्यावेळी सौमित्र म्हणतो, एक गोष्ट लक्षात घे, दादा आणि वहिनीचा संसार कधीच मोडणार नाही आणि दादासोबत तुझं लग्न कधीच हो लावू देणार नाही आम्ही. आता हे ऐकल्यावर लगेच ऐश्वर्या म्हणते, काय नका लावून देऊ, माझी काय एवढी काही घाई नाही आहे. एक गोष्ट लक्षात घ्या, जर माझं आणि ऋषिकेशचं लग्न झालं नाही ना तर ही जी जानकी आहे ना ती जाणार जेलमध्ये, आणि जर तुम्हाला ही जानकी जेलमध्ये जायला नको हवी असेल ना तर माझं आणि ऋषिकेशचं लग्न लावून द्या, नाहीतर मी लताबाई कुठे आहे हे कधीच सांगणार नाही. ते ऐकल्यावर आता सगळे विचारात पडलेले असतात. तेवढ्यात आजी पुढे येतात. आजी म्हणतात, मी काय म्हणते, ऋषिकेशचं आणि ऐश्वर्याचं लग्न लावून देऊया ना, ऐश्वर्याच्या पोटात या घराचा वारस आहे. ते ऐकल्यावर सौमित्र खूप चिडतो. सौमित्र म्हणतो, आजी तुला काही कळतं की नाही, पहिल्यापासून तू जानकी वहिनीचा द्वेष करत आली आहेस, तुला पहिल्यापासून जानकी वहिनी ह्या घरात नकोच आहे, म्हणून तू या नालायक बाईची साथ देत आली आहेस का? आता हे सगळं बोलणं ओवीने ऐकलेलं असतं. ओवीला आता राहवत नाही. ओवी पुढे येते आणि म्हणते, बॅड आंटी आहेस तू, एकदम बॅड आंटी. आता तुझं आणि माझ्या बाबांचं लग्न होऊच शकत नाही. एक गोष्ट लक्षात घे, माझी आईच माझ्या बाबांची बायको आहे आणि तू माझ्या बाबांशी लग्न करूच शकत नाहीस. आता ओवीचं बोलणं ऐकून सगळेच हादरलेले असतात. ऐश्वर्याला ओवीचं बोलणं ऐकून खूपच राग आलेला असतो. ऐश्वर्या ओवीला म्हणते, गप तू गप, तुला अक्कल आहे का? तू लहान मुलगी आहेस, तू आमच्या मोठ्यांच्या मध्ये बोलायचं नाही. त्यावेळी ओवी म्हणते, काय बोलायचं नाही, माझ्या बाबांच्या बाजूने मी बोलणार. तू बॅड आंटी आहेस, तू माझ्या बाबांना आणि आईला वेगळं करायला निघालेली आहेस, त्यामुळे मी बोलणार. आता हे ऐकून ऐश्वर्याला सहन होत नाही. ऐश्वर्या आता ओवीवर धावून जाते. ते सगळं बघून ऋषिकेशला खूप राग येतो. ऋषिकेश धावत जातो आणि ऐश्वर्याचं थोबाड फोडतो आणि म्हणतो, एवढ्या लहान मुलीवर हात उचलतेस तू, तुला अक्कल आहे का? आणि माझ्याशी लग्न करण्याचं स्वप्न बघतेस. अगं ती माझी मुलगी आहे आणि आता तिच्यावर हात उगारल्यावर तुला असं वाटतं का मी तुझ्यासोबत लग्न करेन? हा डोक्यातला विचार काढून टाक. आणि राहिला प्रश्न सासूबाईंचा, तर त्यांना आम्ही कुठूनही शोधून आणू. तू काहीही कर, पण जानकीला जास्त दिवस आतमध्ये राहण्याची गरजच लागणार नाही. आम्ही तिला लवकरात लवकर बाहेर काढू. हे ऐकल्यावर आता ऐश्वर्याला मोठा धक्का बसलेला असतो. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.